shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत chaitrapornima. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात chaitrapornima ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्म उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री घराच्या उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू, अखंड लक्ष्मीची कृपा राहील. सात पिढ्यांचे दारिद्र्य, नजरबाधा, पितृदोष नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या वस्तू घराच्या उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होते. कापुराचा धूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो पूजास्थानाला, घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करते. जेव्हा आपण विशेष तिथीवरती कापुरासोबत काही वस्तू जाळतो तेव्हा सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी हे नष्ट होतात.
तसेच हा उपाय घरात केल्याने घरातील पितृदोष हा देखील दूर होतो. तसेच घरातील मुलांची चिडचिड, हट्टीपणा हा देखील कमी होतो. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल, यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उद्या संध्याकाळी आवर्जून करा. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तसेच घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते आणि ती आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करते. पौर्णिमेचा हा दिवस आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सात वेळा येऊन जात असते आणि सायंकाळच्या वेळेमध्ये ती आपल्या घरामध्ये येतेच, म्हणून तिथे सुद्धा एक दिवा लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एखादी प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मातीची पंती असेल तर ती तुम्ही घेतली तरी सुद्धा चालेल. यानंतरनं त्यामध्ये आपल्याला गाईच्या शेणाची एक गौरी असते तर ती ठेवायची आहे, त्याला शेणकूट असं सुद्धा म्हटलं जातं. जिथं पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला अगदी तीस ते चाळीस रुपयांमध्ये गाईच्या शेणाच्या गौरीचं एक पॉकेट मिळतं. त्यामध्ये अगदी छोट्या छोट्या आकाराच्या गौऱ्या असतात, म्हणजे शेणकूट असतं, तर त्यातील एक वडी तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत. यानंतरनं पाच कापराच्या वड्या या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. यानंतर भिजलेल्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या शेणकुटावरती ठेवायच्या आहेत, म्हणजेच त्या गाईच्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्यासोबतच तीन अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या देखील ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला अकरा काळे उडीद जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि हे काळे उडीद आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हे काळे उडीद तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत.
एकदाच अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत, प्रत्येक वेळी वेगवेगळे घेण्याची गरज नाही. यानंतर हे अकरा काळे उडीद देखील तुम्हाला त्या गायीच्या शेणाच्या गोवरीवरती ठेवायचे आहेत. यानंतर ही प्लेट घेऊन आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा मागचा कोपरा असतो तर तिथे त्या कोपऱ्यामध्ये ही प्लेट घेऊन जायची आहेत. तिथे आपल्याला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून ती प्लेट जी आहे तर ती त्यामध्ये असणाऱ्या वस्तूंचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवत फिरवत आपल्या घराच्या मुख्य दरवाजापर्यंत घेऊन यायचा आहे. आपल्या देवघरासमोर सुद्धा याचा धूर फिरवायचा आहे आणि नंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही प्लेट ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे नमो नमः हा आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे आणि कुलदेवीचं नामस्मरण करत आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा या भांड्यामधील वस्तू शांत होतील तेव्हा जी गायीच्या शेणाची गौरी असते तर त्याची एक राख तयार होते. तर ती राख जी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती एक एक टिळक लावायचा आहे. थोडीशी राख जी आहे तर ती आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठा जो असतो तर त्या उंबरठ्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो तसं तुम्हाला पाणी टाकून आपला उंबरठा जो आहे तर तो सारवून घ्यायचा आहे. यानंतर त्या प्लेटमध्ये पाणी टाकून ते पाणी जे आहे तर ते तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेला करायचा आहे. असे मानले जाते की गायीच्या शेणावर कापूर जाळून घरात फिरवल्याने घरात वाईट शक्ती ही कधीच येत नाही आणि वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. जर तुम्हाला वाईट स्वप्नांचा त्रास होत असेल तरीसुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जेव्हा आपण कापूर तुपामध्ये भिजवून जाळत असतो तेव्हा पितृदोष जो आहे तर तो शांत होतो, पितृ तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते आणि घरातील दारिद्र्य, नजरबाधा ही दूर होते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल म्हणजेच हनुमानांचं मंदिर असेल तर उद्या दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हनुमानाला शेंदूर जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती या दिवशी हनुमानाला मनोभावे भक्तिभावाने सेंदूर अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात भगवान हनुमान पूर्ण करतात. त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडथळे हे देखील दूर होतात.
हनुमानांना साक्षात संकट मोचक म्हटलं जातं आणि म्हणून हा उपाय जर केला तर नक्कीच त्या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्हाला दोन्ही उपाय न चुकता उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.